अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या गाडीवर आमदार असणारा लोगो लावल्याचा प्रकार समोर आलाय. आमदार नसतानाही गाडीवर आमदाराचा लोगो लावल्यानं सोलापूर जिल्ह्यात चर्चेला उधाण आले. उमेश पाटील यांच्या एम एच झिरो चार एच डी पंचावन्न पासष्ट या नंबरच्या गाडीवर सोलापुरातील विश्रामगृह येथे आमदाराचा लोगो असल्याचं दिसून आलं. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा सदस्य आणि अठ्ठ्याहत्तर विधान परिषद सदस्यांना राजकीय कामासाठी गाडीवर आमदारांचा लोगो लावल्याचा अधिकार आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या गाडीवर आमदार असल्याचा लोगो लावल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी आपल्या कारवर आमदारांचा लोगो लावला आहे. याबाबत राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगू लागली आहे. विधानसभा व विधान परिषदेतील आमदारांना कार गाडीवर लोगो लावण्याचा अधिकार आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी आपली कार एम एच झिरो चार एच डी पंचावन्न पासष्ट या गाडीवर आमदारकीचा लोगो लावला आहे. या गाडीमधून ते आपण आमदार असल्यासारखं सर्वत्र फिरू लागले आहेत. उमेश पाटील यांना आमदारकीचे दिवसा स्वप्न पडू लागले आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. या घटनेची दखल प्रशासन व पक्ष घेणार का याकडे नागरिकांचं लक्ष लागलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उमेश पाटील यांच्याकडे जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तालुका आणि शहर फिरून कामे करीत आहेत. परंतु सोलापूर येथे विश्रामधाम आमदारांची लोगो असलेली गाडी घेऊन आले. जबाबदारी आल्यानंतर ते आपण आमदार असल्यासारखं सर्वत्र फिरू लागले असल्याचं दिसून येत आहे. सध्या आमदाराचा लोगो असलेल्या गाडीचं पेव फुटले असून अनेक कार्यकर्ते आमदाराला गाडीत बसून विधानसभेत नेतात. त्यावेळेस लोगो लावला जातो, ती गाडी पुन्हा बाहेर फिरवली जाते. अशा बनावट लोगो असलेल्या गाडीवर कारवाई करावी अशी मागणी आता होत आहे.